लाडक्या बहिणींनो, तुमची जर KYC चुकलेली आहे, आता ती KYC दुरुस्ती करण्यासाठी शासनाने फिजिकल व्हेरिफिकेशन अंगणवाडी सेविकेच्या मार्फत करणे सुरू केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडे यादी आलेली आहे, बऱ्याच ठिकाणी आलेली नाही आहे. संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तुमचे नाव कधी येईल आणि कोणत्या यादीमध्ये येईल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचंसुद्धा लाडकी बहीण योजनेस EKYC करताना EKYC चुकलेली, आता ती दुरुस्ती करण्यासाठी तुम्ही महिला बालविकास कार्यालयात जात आहेत, परंतु ते महिला बालविकास कार्यालयातील अधिकारी बोलत आहे की तुमची यादी अंगणवाडी सेविकेकडे आलेली आहे, परंतु तिथे गेला तर अंगणवाडी सेविका काय बोलते की यादी आलेली नाही, अजून आम्हाला काही आदेश आलेले नाही आहे. असे बरेच प्रश्न तुमच्या मनात आलेले आहेत की आता आमची यादी कधी येईल, अंगणवाडी सेविका आमचे अर्ज कधी स्वीकारतील. तर काळजी करू नका, पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका याद्या स्वीकारणार आहेत, नावं तुमची यादीमध्ये येणार आहेत, अर्ज स्वीकारणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आत्ता त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम सध्या सुरू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी अंगणवाडी सेविका याद्या स्वीकारत नाही आहे, परंतु आता 3 दिवसानंतर सर्व महाराष्ट्रात घरोघरी जाऊन ते फिजिकल व्हेरिफिकेशन करतील किंवा तुम्हाला कॉलमार्फत सांगतील की तुमचे यादीमध्ये नाव आलेले आहे, तुम्ही तुमचे नाव ही दुरुस्ती करण्यासाठी, KYC दुरुस्ती करण्यासाठी, तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि शाळेचा दाखला, त्याच्याबरोबर तुम्हाला रेशन कार्ड हे घेऊन यावं लागेल. असे 2-3 डॉक्युमेंट तुम्हाला मागतील, तुमचे फिजिकल व्हेरिफिकेशन होतील. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या डॉक्युमेंट अंगणवाडी सेविका मागत आहे, त्यामुळे तुमच्या ठिकाणी कोणचे डॉक्युमेंट मागत आहे ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे, तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचे लगेच EKYC दुरुस्ती होईल. त्यांनी यादीवरती पाठवली की मग तुम्हाला नोव्हेंबर तसे डिसेंबर आणि येणारा हप्ता जानेवारीचा तो सुद्धा भेटून जाईल. त्यामुळे काळजी करू नका, प्रत्येक ठिकाणी यादी येणार आहेत. 2 ते 3 दिवस सर्वांनी वाट पाहायची आहे. सर्व महाराष्ट्रात अंगणवाडी सेविकांकडेच फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. हीच अपडेट महत्त्वपूर्ण होती. अशीच अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.